प्रणाम. माझे केवळ ज्येष्ठ नव्हे तर श्रेष्ठ पत्रकार मित्र, ज्येष्ठ नव्हे तर श्रेष्ठही पत्रकार मित्र भाऊ तोरसेकर, त्यांच्या व्हिडिओची मी वाट बघतो. त्यांचा प्रत्येक व्हिडिओ केवळ बघत नाही तर सेव्ह करून ठेवतो. आणि जेव्हा मला असं वाटतं की कुठेतरी आपल्याला एक इन्स्पिरेशनची, मोटिवेशनची किंवा विचाराला चालना देण्याची, विचार प्रक्रिया एका दिशेने हे होण्या, चॅनलाइज होण्यासाठी काहीतरी इनपुट पाहिजे, त्यावेळेला मी भाऊचे व्हिडिओ बघतो. भाऊंचे वगैरे म्हणायची गरज नाही, मित्रच आहे तो माझा. भाऊचे व्हिडिओ बघतो आणि भाऊच्या व्हिडिओचं आता महाराष्ट्रामधला युट्यूबच्या पॉलिटिकल विश्लेषकांमधला सुपरस्टार भाऊच आहे. भाऊ तोरसेकर नंबर 1. म्हणजे मी कसं आहे, भाऊ फारसा बाहेर जात नाही, त्यामुळे त्याला फीडबॅकच मिळत नाही कधी. आत्ता तो अलीकडे त्या एक कार्यक्रमांमध्ये प्रभाकर सूर्यवंशी त्याची मुलाखत घेतो किंवा सुशील प्रभाकर आणि ते मिळून एक कार्यक्रम करतात आणि त्याच्या निमित्ताने तो लोकांमध्ये जातो. मग तिथे त्याला लोक भेटतात, त्याचं कौतुक करतात, त्याला सांगतात. पण ते सामान्य लोक आहेत, पण त्यांच्यामधली लोकप्रियता त्याची अफाट आहे. असामान्य अशी लोकप्रियता सामान्य माणसांमध्ये, राजकारणाविषयी कुतूहल असलेल्या माणसांमध्ये असलेला माणूस म्हणजे भाऊ आहे. पण मी असामान्य माणसांना <laughs> दावा करतो ना मी, की मी असामान्य माणसांमध्येच वावरतो. माझा संबंधच अशाच लोकांशी येतो, मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर IAS IPS म्हणा किंवा उद्योगपती हे ते वगैरे, संपादक. महाराष्ट्रामध्ये मॅक्झिमम संपादकांशी ज्याची मैत्री, असा मी एक पत्रकार असेन असं मला नेहमी वाटतं. किती दोस्ती, किती संपादक. आता हे माझं चालूच असतं. एकदा सकाळी 11:30 11 वाजता हे व्हिडिओ सुरू करतो आम्ही, 4-5 वाजेपर्यंत मराठी हिंदी संपतात. लोकांचे काही व्हिडिओ असतात आणखीन करायचे. आता इलेक्शन आहे, ते इलेक्शनला कोणाकोणाचे आपण व्हिडिओ तयार करून देतो ते असतात. ते 5-6 वाजेपर्यंत संपल्यानंतर 6 ते रात्री 12 मी मोकळाच असतो. मग त्यावेळेमध्ये याला भेट, त्याला भेट, याला फोन कर, त्याच्याशी बोल, हे कर, ते चालू असतं भटकणं माझं किंवा प्रत्यक्ष भेटणं. तुम्ही सामान्य माणसं मला भेटतात कुठे माहितीये, कुठेतरी एखाद्या गॅदरिंगमध्ये भेटतात. म्हणजे अनेक वेळा लग्नांना गेलो तरी भेटतात किंवा एखादा समारंभ असतो कुठला तरी, मला आवडतं असं समारंभांना, पुस्तक प्रकाशनाचं वगैरे असलं तरी मी जातो मुद्दाम. ते काय प्रकारे लोक कसा विचार करतात, कसं स्वतःला प्रेझेंट करतात हे बघण्यासारखं असतं. तर तिथे गेल्यानंतर मला पाहिल्यावर लोकांना माझ्या व्हिडिओची आठवण येण्याच्या आधी भाऊच्या व्हिडिओची येते. आणि मला सांगतात ते, आम्ही भाऊंचे व्हिडिओ पाहतो आणि तुमचे पाहतो आणि तुमचे पाहतो.
म्हणजे भाऊचा व्हिडिओ बघत नाही असा जागरूक, संवेदनाशील असा महाराष्ट्रीयन नागरिक नाही. त्यातला नागरिक शब्द महत्वाचा, माणूस नाही म्हटलं मी, नुसतं माणूस नाही म्हटलं, नागरिक. नागरिक याला परत त्या कन्सेप्टला, संकल्पनेला अर्थ आहे. जो राजकीय प्रक्रियेमध्ये, लोकशाही प्रक्रियेमध्ये स्वारस्य ठेवतो, त्याचे अंतप्रवाह जाणून घेऊ इच्छितो, त्याचा इतिहासाचा धांडोळा घेऊ इच्छितो आणि भविष्याच्या अंदाजाकडे कुतूहलाने बघतो आणि वर्तमानाचे अंतप्रवाह समजून घेण्याचा प्रयत्न करतो, तो नागरिक. आणि असा जो नागरिक आहे त्याला मी नुसतं नागरिक नाही म्हणत, तर त्याला मी सुज्ञ नागरिक असं एक शब्द वापरतो. कारण समजून घेणं काय चाललंय हे त्याच्या प्रवृत्तीचा भाग असतो. अशांची संख्या तुम्हाला वाटते त्यापेक्षा खूप जास्त आहे. हे भाऊचे काय 8-10 लाख काय सबस्क्रायबर आहेत वगैरे, ते काय ते तो भाग सोडा, पण त्याच्या पलीकडे ह्यांनी त्याला पाठवला, त्यांनी त्याला पाठवला, यांनी त्याचा उचलून पाठवला. मला किती लोक, आता भाऊनी परवा एक माझ्यावर व्हिडिओ बनवला, तो माझ्या जवळजवळ सगळ्या मित्रांनी मला पाठवला, त्यांना वाटलं मी बघतो की नाही, बघितलंच होता. पण गंमत अशी की आत्ताच्या ह्याच्यामध्ये मला असं वाटतं की महाराष्ट्राचं युट्यूब विश्लेषकांचं विश्व जे आहे ना, ते काबीज करणारी तीन माणसं आहेत. बाकी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या बाजूने बोलणार आहेत, उबाठाच्या बाजूने बोलणार आहेत, निखिल वागळे वगैरे तर वेगळं ते तो विषय आपण वेगळा घेऊ, ती त्या महाआघाडीच्या बाजूने बोलणारे हे विश्लेषक वगैरे तो वेगळा विषय तो घेऊ. आज त्याच्यात मला मिक्सिंग करायचं नाहीये, त्याच्याकडून भाऊविषयीचं जे एक धारा आहे माझ्या मनामध्ये आता भावना आणि विचारांची, ती मला तोडायची नाहीये. पण खरंच असं एखादं आता संकर्षण कऱ्हाडेचा परवा एक व्हिडिओ आला आणि राजकीय कविता त्यांनी केली आहे. मी स्वतः 100 लोकांना पाठवली आणि किमान 200 लोकांनी मला पाठवली. त्यांना माहित नव्हतं की मीच पाठवतोय अनेकांना, पण इतकी ती व्हायरल झाली. अरे बापरे, एखादं नवीन आलेलं लोकप्रिय गाणं जसं प्रत्येक मोबाईलवर असतं किंवा प्रत्येक लाऊडस्पीकरवर असतं, तशी संकर्षण कऱ्हाडेची ती जी राजकीय कविता आहे, जी माझ्या इकडेही मी फेसबुकवर टाकली. आणि शक्यता अशी आहे की मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये त्याचा एक कार्यक्रम आहे इथे ठाण्यामध्ये, त्यावेळेला बहुतेक रात्री आम्ही दोघं एकत्र बरोबर असू, संकर्षण बरोबर. मग नंतर त्याची एखाद्या वेळी मुलाखत पण मी सांगेन त्याला की तू ये गप्पा मारायला. पण परवा आमच्या गप्पा झाल्या, त्या कवितेबद्दल मी खूप बोललो आणि त्याला म्हणलं ही this is the poem of the year. मला असं वाटतं की विश्लेषक या वर्षीचा, म्हणजे परवा मला अमिताभ बच्चन शेजारी भाऊ तोरसेकर दिसला ना, त्यावेळेला माझं मन भरून आलं, गहिवरून आलं. मला असं वाटलं की अमिताभ बच्चनच्या बाजूला उभं राहण्याची योग्यता, पात्रता, बुद्धिमत्ता, प्रतिभा, शब्द प्रभुत्व, वक्तृत्व आणि विश्लेषक म्हणून एक गुणवत्ता असलेला माणूस हा मराठी विश्लेषकांमधला अमिताभ बच्चनच आहे. तो त्याच्या बाजूला शोभतोच. ते लता मंगेशकर पुरस्काराचा कार्यक्रम होता, त्याच्यामध्ये आपले पेपरवाले हलकट बघा कसे की त्याचा कार्यक्रमाची बातमी छापली सगळ्यांनी, पण उषा मंगेशकर आणि अमिताभ बच्चन दाखवले. या हलकटांनी भाऊ तोरसेकरही त्याच्या बाजूला उभा होता आणि त्यांनी पुरस्कार घेतला ना, असा अमिताभ बच्चन त्याच्याकडे कौतुकाने बघत होता भाऊकडे. तो व्हिडिओ, तो भाग एकाही हरामखोराला असं वाटलं नाही पत्रकार, कारण महाराष्ट्रामध्ये जर पत्रकार, विश्लेषक, समीक्षक, संपादक, तथाकथित वृत्तसंपादक, चॅनल चीफ जळत जर कुणावर असतील ना, हे मला विचारा, कारण हे सगळे माझे मित्र आहेत. जर जळत असतील कोणावर तर मराठीमध्ये सर्वाधिक जळकुटे लोक वाट्याला कोणाचे येत असतील, ते भाऊपर्यंत पोचायची पण हिंमत नाही, त्यांच्या पिछवाड्यामध्ये दम नाही आहे की भाऊपर्यंत पोचतील ते. भाऊ तोरसेकर, भाऊच्या बद्दल जळफळाट म्हणजे माय गॉड. आणि तो राजकारण्यांचा असता तर समजू शकला असतं, कारण तो बिंदास ठोकम ठोक, याला याला जे म्हणायचं ते म्हणून राजा नागडा आहे असं सांगणारा तो आहे पत्रकार. पण हे किती जळतात त्याच्यावर, त्याच्या लोकप्रियतेवर जळतात, त्याच्यावर लोक ज्या, एक लक्षात ठेवा की भक्तिभावाने भाऊला ऐकतात. भक्तिभावानी राजकीय विश्लेषण आजपर्यंत मला नाही वाटत कोणी ऐकलं असेल. हा, राजकीय भाषण ऐकलेत, विश्लेषणाचं नाही. आचार्य होते. मी आता परवा प्रभाकर सूर्यवंशी म्हणाल की तुम्ही ज्या युगात होतात त्या युगामध्ये तुम्ही हे पाहिलंय ते पाहिलंय. त्यावेळेला प्रभाकर बोलत असताना माझ्या लक्षात येत होतं की भाऊनी जे जे पाहिलंय अनुभवलंय ते मीही पाहिलंय आणि अनुभवलंय, कारण आमची दोघांची वय 75च्या आसपास आहे. त्यामुळे आमचं दोघांचं भावविश्व, विचारविश्व, अनुभव विश्व हे समांतरच आहे एकमेकाला. अमिताभ बच्चनच्या बाजूला माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले आणि माझ्या माहितीतल्या लोकांचे जळफळाटी मी पाहिले. अरे लोक भक्तिभावाने कीर्तन भजन ऐकावं तितक्या यांनी श्रवण करतात. माझ्या नात्यातले सगळे सिनियर सिटीजन्स, प्रामुख्याने सिनियर सिटीजन असं मी म्हणतो, तरुण पोरांचं काय मला फार कॉन्टॅक्ट येत नाही, पण सगळेजण भाऊ तोरसेकर ऐकतात आणि नुसतं ऐकत नाही, लक्षात ठेवतात, सेव्ह करतात, एकमेकांना पाठवतात. पुण्याला एक घर आहे, तिथे जवळजवळ मला वाटतं 500 सिनियर सिटीजन राहतात. ते सिनियर सिटीजन क्लबच आहे तो, तिथे 500 लोक राहतात. या 500 आणि ती सगळी 500 ब्राह्मण आहेत, <laughs> 500 मराठी पण आहेत, ब्राह्मण CKP Saraswat असं त्या कॅटेगरीतले सगळे आहेत.
आणि त्या 500 लोकांचं वैशिष्ट्य असं की त्यांच्यापैकी जवळजवळ 475, 450, 475 लोक भाऊला बघतात. मी तिथे जातो त्यावेळेला मला माझ्याशी त्यांना माझ्या व्हिडिओबद्दल <laughs> नसतं बोलायचं, भाऊच्या व्हिडिओबद्दल बोलायचं असतं. मला परवा आनंद काय झाला की काय झालं, या शरद पवारांचा एक जाहीरनामा जो वचन शपथनामा प्रसिद्ध झाला, तर मी स्वतः हे असे निन्या पक्षांचे जाहीरनामे बनवणं विणवणं हे काम पूर्वी खूप केलेलं आहे. माझा व्यवसाय आहे, धंदा आहे, त्यामुळे केलेलं आहे. त्याच्या गमती जमती पण मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की हे जाहीरनामे कसे आम्ही बनवायचो आणि हे करायचो, बनवायचो वगैरे. तर त्याच्यामध्ये मी म्हटलं की शरद पवारांचा शपथनामा म्हणजे मुळामध्ये यांना माहिती आहे की आपण सत्तेवर कधी येणार नाही, त्यामुळे हा बैलाचं दूध देण्याचा वायदा आहे. मुळात बैल त्याला दूध येत नाही, पण तेही देण्याचा वायदा करणार आहे. गंमत अशी की भाऊ मला भारतीय जनता पक्षाचे जे प्रवक्ते आहेत, माझे मित्र आहेत समीर म्हणून, समीर गुरव, तर ते काल इथे प्रभाकर सूर्यवंशी आणि भाऊचा कार्यक्रम मुलुंडला होता, त्याच्याकरता आले होते. त्यानंतर प्रभाकर सूर्यवंशी आणि ते जेवायला इथे आले होते आमच्या इथे ठाण्याला मोनीजमध्ये. मी योगायोगाने तिथेच मोनीजमध्येच होतो, ते भेटले समीर गुरव. त्यावेळेला ते म्हणाले की भाऊंकडे भेटलो की तुझा विषय निघतो आणि परवाचा तुझा व्हिडिओ जो होता तो बैलाचं दूध, त्याच्यावर त्यांनी व्हिडिओ केला. म्हटलं पाहिलं मी, म्हटलं भाऊकडून कॉम्प्लिमेंट मिळणं हे मला पद्मश्री मिळाल्यासारखं वाटतं. खरोखरच असं वाटतं की धन्य वाटतं की भाऊ आपला व्हिडिओ पाहतो, हे मुळामध्ये फार मोठं आकर्षण आहे, फार मोठं आहे. प्रभाकर कसा आहे, प्रभाकर सूर्यवंशी पण माझा मित्र आहे, पण मित्रपेक्षा तो माझा शिष्य जास्त आहे. त्याच्या आयुष्यामध्ये मी माझ्या आयुष्यात तो काही असे योग आहे की प्रभाकर सूर्यवंशी मी बोलेन ना, तुम्ही हैराण होऊन जाल की त्याने काय योगदान माझ्या आयुष्यात दिलंय. हे ज्यावेळेला मी सांगेन ना त्यावेळेला तुम्ही म्हणाल की अरे मोठ्या माणसाला अधिक मोठं करणारे किंवा महान करणारी सुद्धा किती माणसं असतात आणि काय योगायोग असतात आयुष्याचे. प्रभाकर सूर्यवंशी हा माझ्या आयुष्यातला प्रचंड मोठा योग आहे. मी बोलेन त्याच्याबद्दल एकदा वेगळं वेगळं बोलेन, पण आजच सांगतो की भाऊ माझ्यावर टीका करतो, पूर्वी तो मला काय वेगवेगळे <laughs> विशेषण लावायचा वगैरे, ऍक्सेप्टेड. मी नेहमीच सांगायचो, इव्हन भाऊला फोन केला किंवा मेसेज पाठवला किंवा माझ्या व्हिडिओतून मी त्याच्याबद्दल बोललो तर मी नेहमीच सांगितलं की भाऊ हा दिलेला आदेश मला शिरोधार्य आहे आणि माझ्या जीवनामध्ये एक क्रांती भाऊमुळे जी घडली, म्हणजे हे सांगून झालं माझं की त्याने ते बैलाचं दूध जे मी शब्द वापरला त्याचं कौतुक केलं की अनिलनी अत्यंत अचूकपणे शरद पवारांच्या या जाहीर शपथनाम्याचं विश्लेषण एका शब्दात केलं आहे, बैलाचं दूध, आणि ते खरं आहे वगैरे मध्ये बाकी हे. पण भाऊनी आपलं नाव घेणं हे सुद्धा मोठं आहे हो. मी स्वतःला मोठा समजतो पण भाऊपेक्षा मोठा नाही समजत.
I am happy की आजही मला भाऊचा आशीर्वाद लागतो, भाऊचा सल्ला लागतो. आणि भाऊ जे त्याच्या व्हिडिओ सल्ले देतो, believe me, I take it seriously. त्यांनी मला जे सांगितलं होतं की अनिल, माझ्या व्हिडिओमध्ये दिसतं, ते दिसतं. अलीकडे मला खूप लोकांनी सांगितलं की तुमच्या व्हिडिओची पहिल्यापेक्षा वेगळी स्टाईल आता आहे आणि तुम्ही जे बोलता त्याला तुम्ही पुरावे देता आणि तुम्ही तुमची निष्ठा ही कुठल्या नेत्यावर आहे तेव्हा सांगता तुम्ही किंवा माझा मित्र आहे म्हणून मी त्याची बाजू घेऊन बोलतोय असं बिंदास बोलता. इतकं बोलणं पण इतका प्रामाणिकपणा पण चांगला नाही असं एकाने मला परवा कळवलं. तो म्हणाले की तुम्ही सांगितलं की हा मानसोपचार घेतोय उद्धव वगैरे वगैरे, तर तुम्ही हे पण सांगून टाकलं की पण अशी मानसोपचाराची गरज कोणालाही पडते, मी पण घेतो, इतकं प्रामाणिकपणाने सांगू नका असं त्यांनी मला कळवलं. पण what ever it is, पण भाऊनी मला सांगितलं की अनिल, माझं यश जे आहे ते तुम्ही लोक जे म्हणता ना ते अनुभव, ज्ञान, अभ्यास याच्या पलीकडे विश्वसनीय. आतापर्यंत 14ची निवडणूक असो, 19ची निवडणूक असो, फडणवीसांनी त्याला दाद दिली. ते म्हणाले यांचं ऐकलं असतं भाऊ तोरसेकरांचं तर आज आमचं एकट्याचं राज्य आलं असतं. ते सांगत होते आम्हाला की तुम्ही एकट्याने निवडणूक लढवा, नका शिवसेनेबरोबर जाऊन 19ची निवडणूक लढवू नका. आम्ही नाही ऐकलं, चुकलं आमचं. हे फडणवीसांनी आपल्या चुकीची कबुली भाऊला एका कार्यक्रमात दिली. हे कशातून आलं? हे सत्यनिष्ठेतून आलं, हे वस्तुनिष्ठतेतून आलं की मी जे सांगेन ते मला सिद्धही करता आलं पाहिजे आणि त्याहीपेक्षा महत्वाचं असतं की ते मला माहीत असलेल्या सत्याशी घनिष्ठतेने निगडीत असलं पाहिजे. मी सत्य सांगेन. ते जसं शपथ घेताना सांगतात की मी शपथ घेतो की मला माहीत असलेलं, मला ज्ञात असलेलं जे आहे ते मी सत्य सांगेन. आता काही गोष्टी नाही कळत माणसाला किंवा माहिती नसते, हे असते, असं होऊ शकतं, ते कोणाही बाबत होऊ शकतं. पण मला भाऊनी तो जो सल्ला दिला की लोकांना विश्वास वाटला पाहिजे की तू बोलतोयस ते खरं आहे आणि ते खरं होणार आहे आणि ते खरं झालं पाहिजे. आज मी माझे व्हिडिओ करताना हे पथ्य पाळतो. त्यामुळे भाऊ, दुसरा काय शब्द आहे तुझ्यासाठी? प्रणाम आणि इतरांना धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.